आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीनंतर माडग्याळ स्वतंत्र तालुका न झाल्यास तीव्र आंदोलन, गिरीश सर्जे. जत तालुक्याचे विभाजन करून माडग्याळ स्वतंत्र तालुका जाहीर करण्याची मागणी शासनाने तातडीने पूर्ण करावी, अन्यथा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीनंतर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट इशारा ऑल इंडिया पॅथर सेनेचे जिल्हाध्यक्ष गिरीश सर्जे यांनी दिला आहे. गिरीश सर्जे यांनी सांगितले की जत तालुक्याचा विस्तार खूप मोठा असून माडग्याळ व परिसरातील नागरिकांना महसूल, शासकीय व प्रशासकीय कामकाजासाठी जत येथे वारंवार जावे लागत आहे. त्यामुळे वेळ, पैसा व श्रम यांचा मोठ्या प्रमाणावर अपव्यय होत असून माडग्याळ स्वतंत्र तालुका ही जनतेची रास्त आणि दीर्घकालीन मागणी आहे. या मागणीसाठी 17 डिसेंबरपासून माडग्याळ येथे चक्रीय उपोषण सुरू करण्यात आले होते, तर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 23 डिसेंबरपासून आमरण उपोषण करण्यात आले. या आंदोलनाला परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. उपोषणाच्या काळात आमदार गोपीचंद पडळकर तसेच प्रांताधिकारी जत अजयकुमार नष्टे यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. सध्या महापालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्यामुळे शासन कोणताही निर्णय घेऊ शकत नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. मात्र महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्याशी शिष्टमंडळामार्फत माडग्याळ तालुक्याच्या प्रश्नांवर चर्चा करण्याचे ठोस आश्वासन देण्यात आले. या आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. मात्र हा स्थगितीचा निर्णय कायमस्वरूपी नसून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीनंतर जर माडग्याळ स्वतंत्र तालुक्याचा निर्णय झाला नाही तर राज्यभर लक्ष वेधणारे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा गिरीश सर्जे यांनी दिला. माडग्याळ स्वतंत्र तालुका झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा प्रश्न केवळ प्रशासकीय नसून जनतेच्या हक्काचा आहे, असेही त्यांनी ठामपणे सांगितले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.